हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी ह्या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ टाकत आहे आणि माझा दुसरा जो चॅनल आहे काजल्स लाईफस्टाईल, त्यावरती तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघितलेच असतील. तर हा नवीन चॅनल आपण सुरू करतोय. ह्या चॅनलवरती फक्त स्टिचिंगच्या रिलेटेड, म्हणजे काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्या, ज्या की मी स्वतः थोड्या थोड्या ट्राय करेन आणि तुम्हाला शिकवत जाईन. तर मी पहिलं सांगते, मी कोणताही क्लास केलेला नाही आहे. म्हणजे मी वन याच्या आधी माझ्याकडे मशीनसुद्धा नव्हती, जसं की प्रत्येकाच्या आईकडे वगैरे असते, तर थोडं थोडं आपलं लक्ष जातं, तसंही आमच्यात काही नव्हतं. आत्ता मी फर्स्ट टाईमच मशीन घेतली आणि ती वापरलीसुद्धा. तर मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी कसं शिकले कोणताही क्लास न करता. तुम्ही घरी बसून करू शकता का? पहिल्या दिवशी मी काय केलं, दुसऱ्या दिवशी काय केलं, हळूहळू कसं काय शिकत गेले, किती महिन्यामध्ये मला ब्लाऊज वगैरे शिवायला यायला लागले, हे सगळं मी तुम्हाला ह्या चॅनलवरती हळूहळू सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. कारण की माझा अनुभव तुम्हाला सगळ्यांनाच ऐकायचा आहे आणि सगळ्यांच्या कमेंट येतात की कोणताही क्लास न करता कसं काय येऊ शकतं वगैरे, अशा तुमच्या कमेंटही येतात. ज्या दुसऱ्या चॅनलवरचे सगळेजण व्हिडिओ बघतात ते करतात अशा कमेंट. तर मी पहिलंच आज आपण फक्त पहिल्या दिवशी मी काय केलं किंवा स्टिचिंग करायचं कसं काय मी सुरुवात केली ह्याविषयी मी सांगेल तुम्हाला थोडं. तर बघा, सगळ्यात आधी माझा असं काही निर्णय नव्हता की मला स्टिचिंगमध्ये सक्सेस पाहिजे वगैरे. मी फक्त मशीन ह्यासाठी घेतली होती कारण मला ज्यावेळी मला स्वतःला, कारण की माझी तब्येत बघून तुम्हाला कळलेच असेल की मला फिटिंग वगैरे कपडे खूप करावे लागतात आणि एकदा फिटिंग करून तर कधीही चालत नाही. त्या जिकडे मी फिटिंग करायला जाईल तिथे मी 2-3दा पहिल्यांदा फिटिंग करून आणल्यानंतर घालून बघणार की बरोबर बसतंय का, नाही बरोबर बसलं की पुन्हा फिटिंग करायला जा. कारण की जे टेलर असतात तिथे आपल्याला घालून नाही बघता येत तिथेच की कसं आहे. घरगुती असल्यावर आपण इथे घालून बघू शकतो की बरोबर बसतंय का, तसं टेलरकडे नसतं. तर ह्यामुळे माझी खूप चिडचिड व्हायला लागली. आणि ब्लाऊज जर शिवायचं म्हणलं तर 400 रुपये, 500, 550 अशा किमती आहेत बाहेर. तसं तर मी इथे एवढं ब्लाऊज शिवलेच नाही आहे, त्यामुळे मला एवढं माहीत नव्हतं. पण आम्ही लांब आहे मार्केटपासून, आमची रूम पण लांब आहे. मला जर काय फिटिंग जर करायचं असेल तर खूप लांब जावं लागतं मार्केटला आणि मग ते शक्यच होत नव्हतं. साधं आपण काही आपल्याला भाजीपाला आणायचं तरीही ते पॉसिबल होत नाही. मग फक्त कपडे फिटिंग करण्यासाठी जायचं ते तर बिलकुल शक्य होत नव्हतं. आणि त्यामुळे मग मी ठरवलं की घरीच मशीन घेऊ, आपलं फिटिंग वगैरे करू किंवा बाह्या लावू, असल्या छोट्या मोठ्या गोष्टी करू, असं मी आधी ठरवलं होतं. आणि त्यानंतरच मी कोणी आपल्याला कोणतीही गोष्ट काही येत नसताना घेणारच नाही. आमच्याही बाबतीत तसंच झालं. माझ्या मिस्टरांनी ते बोलले तुला येईल का, नाही येणार तुला, तू कधी मशीन बघितली नाही ना क्लास केला, कसं काय येईल तुला, कशाला मशीन घेऊन उगाचच 9-9.5 हजार रुपये वेस्ट घालवायचे असे म्हणायला लागले. जवळपास 15 दिवसाच्या रडण्यानंतर आदळआपट वगैरे केल्याच्या नंतर त्यांनी मला मशीन घेऊन दिली. वेळेस जे पैसे वगैरे येतात ना, कुणी देतं, कुणी ओवाळणी वगैरे असं भाऊ वगैरे देतात, ते सगळे पैसे मी साठवले होते. जास्त नव्हते, 2-2.5-3 हजारच असतील. त्याच्यामध्ये मग ह्यांनी काय घातले आणि मग घेतली शेवटी शिलाई मशीन. आली, ज्या दिवशी घेतली त्या दिवशी काही जमलं नाही, काही म्हणजे काहीच जमलं नाही. कारण की मला ते जे आपण टेन्शन म्हणतो, वर खाली ठेवायचं असतं, ते कुठे ठेवायचं असतं तेच माहीत नव्हतं. कारण खाली ठेवून चालवायचं का वर ठेवून, कधी शिलाई मशीन चालवलीच नव्हती, त्यामुळे मग ते लक्षातच येत नव्हतं. जवळपास 3 ते 4 दिवस त्याच्यामध्येच गेले. खुडखुड खुड करायचं नुसतं. शिलाई चालवायला लागली की खुडखुड करायचं आणि धागा कुठं आणि धाड वाजायचे एकदम, असं व्हायचं. 2-3 दिवस असंच झालं. मी ठरवलं की आता काय आपल्याला पॉसिबल नाही आहे, मग शिलाई मशीन रिटर्न देऊन टाकू. हे तर हसायला लागलं, म्हटलं तुला आधीच म्हटलं होतं घेऊ नको, तू असंच करणार म्हणून. तर मग रिटर्न ज्या दिवशी देणार होतो त्याच दिवशी माझ्या इथली दुसरी मैत्रीण आहे, तिचं नाव स्वाती होतं, ती आली होती. तिला थोडंफार शिलाईचं नॉलेज होतं, म्हणजे त्यांच्या घरी होती गावाला. आणि ती म्हटली बघू कसले आहे, मी चालवते बरं, मला जमतंय का म्हणून. आम्ही जस्ट जोडली तिथे आणि तिने चालवली तर व्यवस्थित शिलाई चालायला लागली. ती म्हटली अगं व्यवस्थितच आहे की मशीन, काहीच नाही खराब झालं. आणि मग मला कळलं की ते जे टेन्शन आपण म्हणतो ते खाली वर ठेवायचं असतं. तिने मला सांगितलं अगं तू हे खाली नव्हते ठेवत, त्यामुळे ते दोरा आतमध्ये घुटमळत होता. तर अशी माझी शिलाईची सुरुवात झाली होती, खूप विचित्र. ती तर हसायला लागली, अगदी पडेपर्यंत हसत होती की म्हटले 3 दिवस तू ह्याच्यामध्ये घालवलं ना, आता रिटर्न करायला चालली होती एवढी चांगली मशीन. आणि मी असं सांगून ठेवलं की मशीनच खराब आहे. आपल्या बायकांचं कसं असतं माहिती आहे का, आपण लगेच दुसऱ्यावर टाकणार नाही, मशीनच खराब आहे, माझं काय नाही चुकत, मशीनच खराब आहे, मी अशीच म्हणायला लागली. आणि मग त्या दिवशी चांगली चालली. तिनं थोडंसं मग माझे जे ड्रेस फिटिंग वगैरे करायचे होते ते केले, तिने केले, मग मी काही चालवले नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी फक्त नॉर्मल साध्या कपड्यावरती मी शिलाई पुढं घालवायला लागले, म्हणजे सरळ आपल्याला टिप पण देता आली पाहिजे तसं बघायला लागले. मग मला इतका इंटरेस्ट वाटायला लागला, मजा वाटायला लागली अशी शिलाई पुढं जायला लागल्यानंतर, कारण की घरी बसून पण बिझी राहायची सवय लागली होती. हळूहळू पुढे जायला लागली, यायला लागलं हळूहळू सगळं. मग मी कुठे फिटिंग कर, कुठे ह्या गोष्टी करायला लागले. पण सगळ्यात आधी मी जे कर्व असतात किंवा झिगझॅगमध्ये तशा शिलाई शिकले, ते तर मी पुढे सांगणार आहे. तर हा फक्त माझा शिलाईचा पहिला दिवस कसा होता त्यामध्ये होता. तर याच्यानंतर मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन की मी पहिल्या दिवशी कसं म्हणजे कशी शिलाई द्यायला शिकले होते ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर हा फक्त इंट्रोडक्शनचा व्हिडिओ होता पहिलाच. अशी माझी शिलाईची सुरुवात झाली होती आणि ह्या सुरुवातीचा असाच दिवस गेला होता. तर हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला माझे असेच पुढचा अनुभव ऐकायचा असेल किंवा बघायचा असेल, मी करून दाखवेन रिअल, किंवा जे मी आधी केले ते सुद्धा माझ्याकडे थोडंफार असेल ते सुद्धा दाखवेन कसं होतं ते. तर माझा अनुभव तुम्हाला ऐकायचा असेल किंवा पाहायचा असेल आणि माझ्यासोबत शिकायचं असेल मी जसं शिकले तसं, तर हे आपल्या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या जर पुढे जाण्यासाठी. तसं तर तुम्ही कराल ह्याची तर म्हणजे आहेच, कारण की तुम्ही सर्वांनी सांगितल्यानंतरच मी हा नवीन चॅनल सुरू करायचं ठरवलं आहे. तर चला असाच सपोर्ट करत राहा आणि उद्या मी पहिला व्हिडिओ टाकेन स्टिचिंगचा, कारण की जे मी पहिल्या दिवशी जे केलं ते मी उद्या तुम्हाला दाखवेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चलो बाय.